हाय फ्रेंड्स, मी प्राजक्ता आणि आपण शिकतो आहे इंग्लिश बोलायला, तेही मराठीमध्ये. मराठीमध्ये बोलताना आपण बरेचदा म्हणतो काहीतरी, कुठेतरी, कुणीतरी, केव्हातरी, कसं तरी, असे मराठीमध्ये आपण बरेच सारे शब्द वापरतो. तर या शब्दांना इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते आज आपण पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगायला विसरू नका. So let's get started. पहिलं, कुणीतरी, समवन ऑर समबडी. आपण समवन किंवा समबडी काहीही म्हणू शकतो. कुणीही, anyone or anybody. Anyone or anybody. कुणीही नाही, नो वन. No one. प्रत्येकजण, एव्हरीवन. एव्हरीवन. समवेअर, कुठेतरी. समवेअर, कुठेतरी. एनिवेअर, कुठेही. एनिवेअर, कुठेही. नोवेअर, कुठेही नाही. नोवेअर, कुठेही नाही. एव्हरीवेअर, सगळीकडे. एव्हरीवेअर, सगळीकडे. समथिंग, काहीतरी. समथिंग, काहीतरी. एनिथिंग, काहीही. एनिथिंग, काहीही. नथिंग, काहीच नाही. नथिंग, काहीच नाही. एव्हरीथिंग, सर्वच किंवा ऑल आपण म्हणू शकतो. एव्हरीथिंग, सर्वच. समटाईम, केव्हा तरी. एनी टाईम, केव्हाही. एव्हरी टाईम, प्रत्येक वेळी. एव्हरी टाईम, प्रत्येक वेळी. एनी टाईम, केव्हाही. समहाव, कसं तरी. समहाव. हे झाले आजचे आपले शब्द. हे कसे वाटले तुम्हाला ते सांगायला विसरू नका. बाय.